श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहिला सण हा म्हणजे मकर संक्रांती आणि हा संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो. कारण प्रत्येक स्त्रियांना वाटत असते छानसं तयार व्हावं, खूप आवडत असतं. तर संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी खूप मोठा सण हा साजरा केला जातो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्यात, त्यासोबत कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत आणि या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाही आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच शेजारचा बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी म्हणजे 2024ला मकर संक्रांती 15 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. तर पौष महिन्यात सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव म्हणजे संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. आणि या संक्रांतीपासून वातावरणातील थंडीही हळूहळू कमी होत जाते आणि या संक्रांतीपासून दिवस हळूहळू मोठा होत जातो. कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होतो आणि रात्र मोठी होते, पण संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, धर्म, देवाचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांती हा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. हे मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळद कुंकूला विशेष महत्त्व असते, त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण मानला तरीही चालेल. आणि त्या स्त्रियांना प्रश्न पडत असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाला विशेष आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचा प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात रंग हे वेगवेगळे आहे. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्न मंडपात चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यावर शक्यतो हिरव्या रंगाच्याच बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीची आयुष्य वाढतं असे हिंदू धर्मशास्त्रात सांगितले जाते. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्राची हिरव्या रंगात खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्या रंग किंवा हिरव्या झाडांकडे किंवा हिरव्या गार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगच खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा बघा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरवी साडी घेतो. त्याचबरोबर हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे ते आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी आवश्यक नेसली तर आपल्याला हिंदू शास्त्रामध्ये त्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून हिरव्या रंगाची साडी नेसली तरी चालेल. हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपल्या रोज देवाची पूजा करताना किंवा कोणत्याही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो. हा सर्व देवांना त्याचबरोबर लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्यावर सौभाग्यवती एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचेच असते. सौभाग्यवतीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचे खूप महत्त्व आहे. हा रंग उत्सव, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकतात. त्याचबरोबर तुम्ही केसरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकतात, कारण केसरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग हा ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, राजा कृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केसरी रंगाचे होते, कारण केसरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. तसेच केसरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते असते असं म्हटलं जातं. त्यामुळे केसरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारे उत्साह निर्माण होईल. त्याबरोबर पिवळा रंग आपल्या हिंदू धर्मात बघा, अंतर पिवळा रंग आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या म्हणजे कोणत्याही प्रकारच्या मंगली कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा हा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगल आणि बृहस्पतीसारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात. हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो. तसेच सौभाग्यामधील दुसरी म्हणजे सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्याला हिंदू धर्मात आहे तेवढे महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही संक्रांतीला नेसू शकतात. त्यानंतर सर्व स्त्री वर्गाचा आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानले जाते. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. तसेच काही असो तरी त्या गुलाबी रंग आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्याने आपल्या मनसुद्धा खूप प्रसन्न, वेगळी एनर्जी आपल्याला मिळते. तसेच गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंग एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकतात. आता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले ते रंग शुभ रंग आहे आणि संक्रांती दिवशी अशा रंगांचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपल्या शरीरात रूपकता ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगांचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपल्याला रक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर अशा रंगांच्या साड्यासुद्धा नेसू शकतात. यासोबत या रंगांच्या साड्या तुम्ही नेसू शकतात. मग तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्याला हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असेल ते रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत बघा पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आले की प्रत्येकीची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावरती आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. पण यावर्षी म्हणजे 2024ला यंदा संक्रांत काळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मात काळा रंग अशोक म्हणजे अशुभ मानला जातो. कोणत्याही देवकार्यात किंवा शुभ कार्यात आपण काळा रंग वापरत नाही. पण मकर संक्रांत हा एकमेव असा आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी ही आवर्जून घातली जाते. पण यंदा संक्रांत देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी म्हणजे 2024मध्ये काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. त्यामुळे चुकूनही तुम्ही काळा रंग वापरू नका. त्याबरोबर बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. 16 शृंगारामध्ये बांगड्यांना बांगड्यांचा समावेश आहे. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे आणि संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात. असो म्हणजे सुवासिनी ही हळदी कुंकू करतात, तिळगूळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन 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 तरी काचेच्या बांगड्या असायला पाहिजे. त्यातल्या त्यात तरी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्य प्रतीक मानले जाते. आणि असं सुद्धा म्हटलं जातं की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजे त्याच्या पतीचे आयुष्य वाढते असे सुद्धा धर्मशास्त्रात सांगितले जाते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि आपल्या हात बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या आपल्याला घालायच्या आहे. हे बांगड्या घालण्याचे नियम आहे, म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण कासाराकडे गेल्यानंतर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, पण तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तर एका हातात 6 आणि एका हातात 7, म्हणजे उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं आहे की एका हातामध्ये 6 आणि एका हातामध्ये 7 बांगड्या तुम्ही घालू शकता. फक्त एका हातात एक बांगडी जास्त आणि घालायची आहे. तर संक्रांतीच्या वेळी त्यामध्ये लाखेचा चुडा घातला जातो. हातामध्ये सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेचा चुडा घालतात. त्याचं सुद्धा खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हातामध्ये लाखेचा चुडा असायलाच हवा. तो फार काळ टिकत नाही, पण संक्रांतीच्या एक दिवस जरी आपल्याला हातामध्ये असला तरी पुरेसा आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीचे संपूर्ण जे काही रंग आहे त्याबरोबर आपल्याला कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे, कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे, अशी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पूजा हॉबी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.